मोदक खूप खाते मी, मोदक मला खूप आवडते. फर्स्ट टाइम मी बाप्पाला हे रूपमध्ये बघितलं आहे. अ, त्यांनी सॅक्रिफाईस केलं, अ, त्यामुळे आम्हाला फ्रीडम मिळाली. तो मला एक अ, हे खूप स्पेशल जगा आहे आणि मी खूप ग्रेटफुल आहे की मी इकडे आली आहे. खूप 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 छान वाटते. अ, हे हे जगामध्ये किती हिस्ट्री आहे, you know किती फाईट झालं, हे सगळं आम्ही वाडा बघितलं. मला खूप छान वाटते. बाप्पाने मला अ, बोलावलं, मी आरती केली. मला खूप खूप माझं मन खूप प्रसन्न आहे.
बाप्पाकडे काय मागितलं?
हां,
बाप्पाकडे काय मागितलं?
काय मागितलं? शांती मागितलं. <laughs> शांती पाहिजे.
प्रत्येकाच्या आयुष्यात गणपतीचं लहानपणापासून एक स्थान असतं. तुमच्या आयुष्यात काय गणेशाचं स्थान?
माझ्या घरात आम्ही अ, बाप्पाला you know हर अ, अ, पंधरा वर्ष अ, मला अ, वाटते मी अ, आम्ही सेलिब्रेट केलं होतं घरात. तर ते खूप लहानपासून आम्ही घरात सगळं रिच्युअल्स करते. मोदक खूप खाते मी, मोदक मला खूप आवडते. <laughs> अम, तो हे सगळं आमची you know हे माझं चाइल्डहुड मेमरीजमध्ये आहे.
एखादी आठवण सांगता येईल गणेशोत्सव दरम्यान?
त्याचं आठवण अम, तेच आहे ते हर पूर्ण हर you know हर वर्ष आम्ही सेलिब्रेट करते. तेच आमचं घरात येते बाप्पा, खूप लोक आते, खाना खाते, सगळं you know फॅमिलीबरोबर मिळते, एकत्र होते. I think that is important. That is the that is Ganpati Ganesh चतुर्थीचा message पण तेच आहे, एकत्र व्हायचं आहे आम्ही सगळ्यांना.
एकूणच जर हा अ, वरद विघ्नेश्वर वाडा आहे, डेकोरेशन यांचं त्यासोबतच आपली बाप्पाची जी मूर्ती आहे, काय वाटतं बाप्पा?
फर्स्ट टाइम मी बाप्पाला हे रूपमध्ये बघितलं आहे, अग्रेशन अग्रेसिव्ह रूपमध्ये.
चार वेळेस
ही फर्स्ट टाइम मी थोडा मला शॉक येते आणि मला सांगितलं हेच एकच बाप्पा आहे जे हे रूप रूपामध्ये आहे. तर अ, खूप एनर्जी आहे हे स्थानमध्ये. ट्रेडिशनल प्लेस आहे ना, एक एकशे तेहतीस वर्ष वर्षापासून हे इकडे अ, चतुर्थी चालते. तर अ, खूप एनर्जी आहे, खूप लोक आस्था घेऊन येते इकडे. हम्म.
गणेशोत्सव मधली एक आवडती गोष्ट, फेवरेट?
आवडती गोष्ट हेच आहे, मोदक मिळते.
चला, मध्ये रेंगाळत राहू नका, पुढे पुढे चला, मागे बरीच गर्दी आहे.
हिंदुस्थानातील पहिला गणपती आहे ना, हिंदुस्थानातील हा पहिला गणपती दगडूशेठ.
हां हां हां, तेच मी सांगितलं ना, ते इकडे क- खूप रेलेव्हन्स हिस्ट्री आहे ही जगामध्ये. ते आता वाडा बघितलं, खूप सगळं फ्रीडम फायटर्सचा काय फाईट होता ते बघितलं. ते बघून अ, खूप थँकफुलनेस येते. You know आम्ही आम्ही इतके मजा करते, फ्रीडम आम्हाला मिळली, अ, त्यांनी सॅक्रिफाईस केलं, अ, त्यामुळे आम्हाला फ्रीडम मिळाली. तो मला एक अ, हे खूप स्पेशल जगा आहे आणि मी खूप ग्रेटफुल आहे की मी इकडे आली आहे.